यश मिळालं कारण सर्वच राजकीय पक्ष एकत्रित त्या ठिकाणी आले. यापूर्वी 2014-19ला ते सगळे एकत्रित नव्हते, पण मोदी साहेबांचा करिश्मा त्यावेळेला होता, आताही आहे. कारण आता ही एक हाती निवडणूक लढली गेली. मोदी साहेब विरुद्ध सगळे देशांतील राष्ट्रीय नेते, त्या पातळीवरती ती निवडणूक लढली गेली. मला असं वाटतं देशातल्या जनतेने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींना देशाची सेवा करण्याची संधी दिली. त्यांचं दूरगामी विचार, भविष्याचे विचार, देशाला मजबूत करण्याची प्रक्रिया, या साऱ्याला एक तऱ्हेची शक्ती मिळते आहे.
सर, राज्यात
याचं एकमेव कारण की आम्ही शेवटपर्यंत ज्या पद्धतीने एकत्रित महायुती म्हणून कार्यकर्त्यांची फळी उभी करण्याची आवश्यकता होती, ते करण्यामध्ये थोडंसं आम्ही कमी पडलो. वस्तुस्थिती कधी नाकारता येऊ शकणार नाही, कारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडी पहिल्या दिवसापासून ग्राम लेवल स्तरापासून, गावपातळीपासून ते राज्यपातळीपर्यंत एकत्रित झाली, तेवढं आम्हाला दुर्दैवाने त्या ठिकाणी करता आलं नाही. ज्या ठिकाणी शक्य झालं त्या ठिकाणी यश निश्चितपणाने मिळालं, पण काही निवडणुकांच्यामध्ये काही चुका होत असतात, त्या दुरुस्त करण्याची संधी आहेच.
काय मतदान मताधिक्य मिळवणे.
आता त्यांना यश आलं आहे का अपयश आलं ते तुम्ही त्यांना विचारलेलं बरं, पण मला आज नक्की त्या ठिकाणी सांगायचं आहे की माझ्या यशामुळे मीनाक्षीताईंच्या आत्म्याला शांती मिळाली असेल.
चलो, ओके ओके.
ओके.